नमस्कार. व्यावसायिक सुरक्षेसाठी लाला लजपतराय इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये व्यवस्थापन विकास कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. लाला लजपतराय इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, महालक्ष्मी, मुंबई यांच्या पुढाकाराने मुंबई उपनगर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सहकार्याने डिजिटल युगातील व्यवसाय सुरक्षितता, सायबर धोका व्यवस्थापन आणि डेटा संरक्षण कायदे या विषयावर व्यवस्थापन विकास कार्यक्रम दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीताने झाली. संस्थेचे व डी एल एस एचे व्हिडिओ सादरीकरण आणि दीपप्रज्वलनाने वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय अध्यक्ष डॉक्टर कमल गुप्ता यांच्या मार्गदर्शनात झाले. यावेळी विद्यार्थी समुपदेशक डॉक्टर आशा अग्रवाल यांचा डॉक्टर शक्ती अवस्थी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे संचालक डॉक्टर एच जे भसीन यांनी स्वागतपर भाषण केले. प्रमुख पाहुणे श्री सतीश हिवाळे यांच्या प्रेरणादायी भाषणाने कार्यक्रमात सायबर सुरक्षा विषयाची दिशा अधोरेखित झाली. सत्राचा समारोप डॉक्टर केवल उके यांनी केला. कार्यक्रमाचे पहिले सत्र सायबर सुरक्षा व डिजिटल धोका व्यवस्थापन या विषयावर पार पडले. या सत्रात प्राध्यापक नीता खोब्रागडे, प्रमुख, डिजिटल व सायबर फोरेन्सिक विभाग, मुंबई यांच्या भाषणाने उपस्थितांना नव्या दृष्टिकोनाची जाणीव करून दिली. दुसऱ्या सत्रात एंटरप्राइज सुरक्षा, एथिकल हॅकिंग व सायबर धोका निवारण या विषयावर श्री शुभम सावंत यांनी सखोल विवेचन केले. सत्राचा समारोप प्राध्यापक प्रदीप सिंह यांनी केला. तिसऱ्या सत्रात डेटा संरक्षण कायदे, अनुपालन व व्यवसाय धोरणे यावर ॲडव्होकेट मोहिनी सूर्यवंशी यांनी अतिशय माहितीपूर्ण व्याख्यान दिले. चौथे सत्र सी एस आर, सामाजिक प्रभाव आणि स्टार्टअपसाठी निधी यावर आधारित होते. यात श्रीयुत हेमंत सामंत, विश्वस्त, संत गाडगे महाराज धर्मशाळा ट्रस्ट हे अध्यक्ष होते. सत्रात श्री सचिन राल्हान यांचे ऑनलाईन सादरीकरण झाले. कार्यक्रमाच्या शेवटी समारोप सत्रात दिवसभराचा आढावा, उपस्थितांचे अभिप्राय, प्रमाणपत्र वितरण आणि डॉक्टर सुरेश सुवर्णा यांचे आभार प्रदर्शन झाले. L L I am व डी एल एस ए यांच्या संयुक्त विद्यमाने झालेला हा उपक्रम सायबर सुरक्षिततेच्या क्षेत्रात व्यवस्थापन विद्यार्थ्यांना व व्यावसायिकांना अत्यंत मौल्यवान व मार्गदर्शनपर ठरला. धन्यवाद.